नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण यशोधनच्या माध्यमातून समाजातल्या अनाथ लोकांसाठी काम करतो. म्हणजे ज्यांना कुणी सांभाळत नाही अशा लोकांना आपण आपल्या यशोधनमध्ये सांभाळतो, त्यांना बरं करतो, त्यांच्या दुःखावर फुंकर मारतो. मी अनेकदा सांगतो की आईवडिलांना कधीही आश्रमामध्ये पाठवू नका, आपल्या घरात सांभाळा. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्या आईवडिलांना कधीही आश्रमात पाठवू नका. काल आम्ही ह्या आमच्या जयश्री ताई यांना काल पोलिसांच्या माध्यमातून आपल्या इथं दाखल केलंय. खरं त्यांना एक मुलगा आहे, म्हणजे पाठीमागेही त्यांना मदत केली होती, परंतु मुलाचा शोध घेतला आणि मुलाचा शोध घेतल्यानंतर मुलगा घेऊनही गेला घरी. परंतु गेले अनेक महिने झालं त्या आजीला सोडून मुलगा कुठं गायब झालाय हेच माहीत नाहीये. म्हणजे ज्या आईनं लहानाचं मोठं केलं, वाढवलं, अशा आईला बेवारसपणे सोडून तो कुठंतरी फरार आहे. म्हणजे मला अशा मानसिकतेच्या मुलांची अक्षरशः कीव येते. खरं तर वय झालंय आणि अशा वयोवृद्धपणामध्ये आता ह्या आजीनं कुठं जायचं? कुठंतरी पुलाखाली राहा, कुठंतरी रस्त्याच्या बाजूला राहा, कुण कुणीतरी जेवण दिलं तर ते खा, नाहीतर उपाशी झोप. अशी वेळ नको ना यायला. खरं तर ह्या सगळ्या लोकांच्या दुःखावर गेली अनेक वर्ष झालं आपण फुंकर मारतोय. काल त्या आजीला आपण मदत करून परत आपल्या यशोधनमध्ये घेऊन आलोय. खरं तर हा व्हिडिओ त्यांचा मुलगा जर बघत असेल ना, तर माझी कळकळीची विनंती की दादा, तुला थोडीशी लाज वाटू दे. ज्या आईनं जन्म दिला ना त्या आईला तू रस्त्यावरती सोडून गेलाय, याच्यासारखा दुसरा नालायकपणा नाही. आज खरं तर त्याची आई काय आणि माझी आई काय, दोन्ही एकसारखंच आहे. आज मी ह्या आजींना खरं तर आश्रमात जमा करून घेतलंय, त्यांना आपण सांभाळतोय. त्या नालायकांनी जरी सोडलं असलं ना तरी आपण YASHODHAN आणि YASHODHAN परिवार म्हणून यापुढे त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेणार आहे. मित्रांनो, आपण सगळेजण बरोबर आहात म्हणून खरं तर यशोधनचं भव्य दिव्य काम आम्ही सर्वजण करू शकतोय. आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद असाच बरोबर राहू द्या, कारण या लोकांना, या वयोवृद्ध लोकांना आपण सांभाळतोय आणि यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद.